नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण करणार आहोत खेडीभोकरी ते भोकर नौका प्रवास. मित्रांनो, जळगाव जाण्यासाठी व थडीवर जाण्यासाठी हा रस्ता खूपच शॉर्टकट असल्यामुळे या रस्त्याचा वापर खूप मोठ्या प्रमाणावर होतो. मित्रांनो, आता खेडीभोकरी प्रांतावरून भोकर किनाऱ्यावर बोट जाताना आपण Manoj Patil Vlogs या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. एकूण 10 बाईक्स व काही लोक बोटवर आपण पाहू शकतो. तुम्ही बोला ना दादा.
नहीं, हम एक हम एक ही टीम में खेलते हैं.
असं आहे का? असं आहे का?
चला नक्की.
तर नमस्कार मित्रांनो, जळगावचे विक्रम दादा या ठिकाणी मला भेटलेले आहेत.
विक्रम.
संदीप दादा आणि त्या दादा, कितला वर्ष पण चालले नाही आपली बोट?
हे 8-9 वर्षापासून.
8-9 वर्षापासून चालते का? आता पाणी जास्त झालेलं आहे का थोडं?
हा, जास्त झालं.
असं आहे का? एकूण किती बोटी आहेत दादा आता आपल्या?
चार.
चार बोटी आहेत. दादा आणि ते, तुमचं नाव सांगा दादा.
अनिल भगवान सोनवणे.
अनिल भगवान दादा. मोगली दादा. तुमचं नाव दादा?
योगेश उत्तम सोनवणे.
योगेश दादा आणि त्या.
रवींद्र सुदास.
रवींद्र दादा आणि त्या. तुम्ही पाहू शकतात व्हिडिओच्या माध्यमातून. पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या ब्लॉग यूट्यूब चॅनलवर. तर फायनली इंजिन आता सुरू झालेले आहे. चला तर मग आता boating चा प्रवास करू आपण. मित्रांनो, नाव आता नदीच्या मध्यभागी आलेली आहे. तुम्ही पाहू शकतात व्हिडिओच्या माध्यमातून. मोगली दादांनी व संदीप दादांनी सांगितलं की आता नदीमध्ये कमीत कमी 15 ते 20 फूट पाणी आहे. योगेश दादा व संदीप दादा नाव चालवताना तुम्ही पाहू शकतात मनोज पाटील ब्लॉग या व्हिडिओच्या माध्यमातून. या ठिकाणी मोगली दादा आपण पाहू शकतो नाव चालवताना. त्या किनाऱ्यावरून सुद्धा नाव इकडे येताना आपण पाहू शकतो. काही ओळखीचे या ठिकाणी नातेवाईक हात देताना तुम्ही पाहू शकता.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण खेडीभोकरी ते भोकर हा तापी नदीवरील प्रवास नावेवरून पूर्ण केला. आता मोगली दादा माझी बाईक नावेवरून खाली उतरवताना एक तर मित्रांनो, मोगली दादा असतील, नंतर रवींद्र दादा असतील, योगेश दादा असतील आणि संदीप दादा असतील, यांनी खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. जय तापी माता. धन्यवाद.